पाणी साठवण्यासाठी शेतात बांधलेल्या सिमेंटच्या पाण्याच्या टाकीत पोहण्यासाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव वाघा गावच्या शिवारात शुक्रवारी तीन मेला दुपारी घडली. सौरभ दिलीप उरमुडे वय सोळा आणि आदिनाथ शंकर पाटील वय तेरा अशी या मयत मुलांची नावे आहेत. आदिनाथ याला चांगले पोहता येत नसल्याने तो पाण्यात बुडू लागला. त्यावेळी त्याला वाचवण्यासाठी सौरभ याने पाण्यात उडी मारली, मात्र त्याचाही दम तुटल्याने तोही पाण्यात बुडाला. सौरभचे मामा पोपट वाबळे यांनी तातडीने पाण्याच्या टाकीकडे धाव घेत शेजाऱ्यांच्या मदतीने दोघांना बाहेर काढले. तसेच खासगी वाहनाने नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी आणले. मात्र तेथील डॉक्टरांनी दोघांनाही उपचारापूर्वीच मयत घोषित केले. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मयत सौरभ यांनी नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक मोठा भाऊ असा परिवार आहे. तर आदिनाथ याने सहावीची परीक्षा दिली होती. त्याच्या पश्चात आई, बहीण आणि दोन बहिणी असा परिवार आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.